संघर्षातून पुढे आलेल्या सविता चंद्रे म्हणजे पत्रकारितेमधील नारिशक्ती. यवतमाळ जिल्ह्याच्या टोकावर असले ढाणकी हे गाव. या छोट्या गावामध्ये दोन हजार नऊ पासून सविता चंद्रे व त्यांचा परिवार वास्तव्यास आहे. सविता यांचे वडील यू एम चंद्रे हे रेल्वे विभागात कार्यरत होते. अतिशय कठीण परिस्थितीत सविता यांनी आपले शिक्षण पूर्ण केले. शिक्षण घेत असताना शेतीमध्ये पाच वर्ष काम केले. सविता चंद्रे यांचे शिक्षण नांदेड येथील यशवंत कॉलेज येथे झाले. एम ए समाजशास्त्र, एम ए राज्यशास्त्र, शारदा भवन येथे बी एड व एम एड आणि कॉलेज गोपिकाबाई सीताराम गावंडे येथे बीजे पत्रकारिता एवढे शिक्षण घेऊन त्यांनी नोकरीसाठी जिथे नाही तिथे धाव घेतली, पण सगळीकडून अपयश आले. नोकरीसाठी लोक ओळख मागायचे, पैसा मागायचे, परत जर ओळख असली तरच आपला तिथे विचार केला जाईल असे ठिकठिकाणी त्यांना निदर्शनास आले व त्यांना ऐकायला मिळाले. एवढी सगळी नकारात्मकता बघून सविता यांनी मनात ठरवले की आपण काहीतरी असं करायचं ज्याची समाज दखल घेईल, आपली स्वतंत्र ओळख होईल. नोकरीसाठी आपण ना कोणत्या संस्थेवर पैसा द्यायचा, ना आपण कुठे लाचारीसारखी पैसा देऊन नोकरी करायची. ग्रामीण भागात आपली ओळख अशी निर्माण करायची की समाज आपल्याला ओळखतील. त्यासाठी त्यांनी काम सुरू केले. पत्रकारितेच्या खडतर प्रवासास सुरुवात केली. मुलगी म्हणून पत्रकारिता करणे फार कठीण होते. रात्री बेरात्री कुठेही फिरणे, अनेक घटकांसोबत संपर्क ठेवणे मोठे जिकरीचे काम होते. पण मनामध्ये ठाम निश्चय असल्यामुळे कायम राहू शकले. पत्रकारिता करताना स्वतःला अपडेट ठेवणे गरजेचे होते. त्यामुळे त्यांना अँड्रॉइड मोबाईल त्यांच्या वडिलांनी घेऊन दिला. व्हॉट्सअप काय असते हे सुद्धा त्यांना कळत नव्हते. त्यांच्या मोठ्या भावांनी त्यांना शिकवले व्हॉट्सअपवर कसे मेसेज करतात. मोबाईलवर नेहमी वेगवेगळ्या प्रकारचे मेसेज येत राहत होते. अँड्रॉइड मोबाईलमध्ये अचानक एक त्यांना लिंक आली. मुंबई येथून पत्रकारिताबद्दल त्यामध्ये त्या समाविष्ट झाल्या. त्यांनी असा विचार केला की आपण एवढं शिक्षण शिकून फाईल घेऊन नोकरीसाठी भटकलो, लोकांनी पैशाची अपेक्षा केल्या, आपण असं काहीतरी वेगळं करायचं की आपलं समाजामध्ये एक प्रतिबिंब उमटेल. यामुळे त्या जॉईन झाल्या. त्यांनी त्या ग्रुपचे ॲडमिन अमोल भालेराव यांना संपर्क केला व पत्रकारिता कोर्स झाला आहे, मी आपल्यासोबत काम करण्यास इच्छुक आहे असं सांगितलं. सरांनी मार्गदर्शन केले, व्यवस्थित सांगितले. त्याचप्रमाणे सोशल मीडियावर सविता चंद्रे यांनी आपला इंटरव्ह्यू दिला. यूट्यूब चॅनल ते पहिलं चॅनल स्वराष्ट्र माझा त्यांनी आपली मुलाखत दिली. एक ग्रामीण भागातील पत्रकार म्हणून अमोल भालेराव यांच्या मार्गदर्शनाने पत्रकारितेमध्ये येण्याचा मानस पूर्ण झाला. व्हिडिओ कसे काढतात व बातमी कशी लिहिली जाते लिहिली जाते याचे शिक्षण प्रशिक्षण त्यांना अमोल भालेरावकडून मिळाले. त्यांनी पहिली बातमी धम्मचक्र प्रवर्तन दिनाची ही सर्वप्रथम बातमी त्यांनी व्हिडिओ पूर्ण गर्दीमध्ये जाऊन काढले व त्याची बातमी संपूर्ण तयार करून सोशल मीडियावर चॅनलच्या द्वारे प्रसारित केली.
तसेच ग्रामीण भागामध्ये सोशल मीडिया यूट्यूब चॅनलची महिला पत्रकार सविता चंद्रे यांनी घेतलेली बातमी पाहताच लोक थक्क झाले. ग्रामीण भागात महिला पत्रकार म्हणून त्या एकमेव होत्या. त्यामुळे गावातील सविता चंद्रे त्यांनी त्यांच्या आयुष्याचा प्रवास पत्रकारितेमधून सुरू केला. अशा अनेक बातम्या घेणे सुरू केले. तो बातम्यांसाठी त्या ढाणकी ते उमरखेड रोज येणे जाणे करीत होत्या. कारण विविध शासकीय कार्यालय, पंचायत समिती, तहसील कार्यालय ठिकठिकाणी भेटी देणे सुरू केले व तालुक्यावरील प्रत्येक बातम्या घेण्याचे धाडस केले. अशा तळागाळातील प्रत्येकाच्या शेताच्या बांधावर जाऊन तर कुठे आत्महत्या केलेल्या ठिकाणी त्या स्पॉटवर जाऊन बातम्या घेणे, आंदोलन, उपोषण तसेच महिलांच्या प्रत्येक समस्यावर त्यांनी जाऊन बातम्या दिल्या. आलेल्या समस्यांचे निराकरण केले. महिलांच्या अडचणी विचारून घेतल्या. ग्रामीण भागामध्ये प्रत्येक घटनेवर बातम्या प्रकाशित केल्या. ग्रामीण भागामध्ये पत्रकारिता करत असताना त्यांना खूप साऱ्या अडचणी आल्या. त्यांना जिथे तिथे लोक नावं ठेवायची तरी त्यांनी कोणाकडे लक्ष न देता आपल्या पत्रकारिता क्षेत्रामध्ये व्यस्त राहायचे. लोकांचं काय नाव ठेवायला असतात, आपण नाही लक्ष द्यायचं असं मनात त्यांनी ठरवलं. पत्रकारितामध्ये त्यांनी यूट्यूब, सोशल मीडिया जवळपास आठ चॅनलला त्यांनी काम केलं. आज त्यांनी स्वतःचं यूट्यूब नारिशक्ती न्यूज चॅनल सुरू केलं आहे. चॅनलचे मार्गदर्शन देणारे वैभव पैठणकर ऑडिटर यांनी चॅनलची सुरुवात करून दिली. नारिशक्ती न्यूज चॅनलचा लोगो सुनील मांजर यांनी बनवून दिला. ते म्हणाले, ताई तुम्ही नारिशक्ती न्यूज चॅनल सुरू केलंय. आपलं समाजाप्रती असलेलं कार्य कर्तृत्व बघता मला आपल्याला ही लोगो स्वरूपात भेट द्यायची आहे. सोशल मीडियाच्या नंतर त्यांनी नमो महाराष्ट्र या वृत्तपत्रातून बातम्या देणे सुरू केले. नमो महाराष्ट्राच्या वृत्तपत्रात त्या उमरखेड येथे कार्यरत आहेत. त्यांनी दोन हजार सोळा, सतरा व अठरा मध्ये वृत्तपत्र प्रत्येक दुकानात जाऊन स्वतः टाकला होता. लोक हसायची की मुलगी पेपर वाटते, पण मला तिथे लाज नाही वाटली, कारण आयुष्याच्या प्रत्येक वळणावर मेहनत हीच आपली ओळख असते. त्या संपूर्ण पेपर रोज सातला वाटत होते, कारण त्यांचा पेपर पण कोणी वाटायला तयार नव्हते. त्या कामात देखील लोकांनी त्यांना त्रास द्यायला सुरुवात केली. लोकांनी माझे पेपरचे गठ्ठेचे गठ्ठे गायब केले. सतत मला मानसिक त्रास देण्याचा प्रयत्न अनेकांनी केला. दोन तीन महिने त्यांनी माझ्या पेपरचा गठ्ठा गायब केला, पण मी डगमगले नाही, मेहनत सुरू ठेवली. ते म्हणतात ना, मेहनत करणारे करणारे कधी मागे राहत नाही. आज त्यामुळे मी सर्वात पुढे आहे असे ठामपणे सांगू शकते. मला योग्य मदत करणारे ठाणेदार हनुमंतराव गायकवाड त्यांनी त्यांच्या पोलीस कॉन्स्टेबल यांना मेन उमरखेड बसस्टॉप येथे पाठवून तिथे सर्व चौकशी करावी लागली. तेव्हापासून माझे पेपर गायब होणे बंद झाले. माझा हा प्रवास खूप खडतर होता. ग्रामीण भागातून महिला पत्रकारिता करणे हा माझ्यासाठी खूप असा वेगळा कठीण विषय होता, कारण आपल्या भावकीमध्ये व आपल्या नात्यांमध्ये एवढ्या लोकांच्या गर्दीमध्ये कॅमेरा घेऊन बातम्या घेणे आणि त्या प्रसारित करणे हे खूप मोठे चॅलेंज होतं.
कारण पत्रकार हा शब्द ऐकला की माणूस घाबरतो, पण सविता चंद्रे यांनी पत्रकारिता व सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेकांच्या मनामध्ये घर केले. त्यांनी अनेक प्रकारच्या बातम्या, प्रत्येक कार्यक्रम असो, घटनास्थळ असो किंवा संस्थेच्या बातम्या असो, त्यांनी सर्वत्र आपल्या उपस्थितीनं ढाणकी या परिसरातून प्रत्येक तालुक्यातल्या खेड्याखेड्यांमध्ये त्या जात होत्या. त्यांनी आपल्या पत्रकारितेमधून त्यांनी निर्भीडपणे पत्रकारिता केली आहे. या त्यांच्या सामाजिक पत्रकारितेची दखल म्हणून त्यांना अनेक पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. त्यांच्या विविध वृत्तपत्रांमध्ये त्यांच्या कार्याच्या बातम्या सुद्धा प्रकाशित झाल्या. सर्वप्रथम त्यांची बातमी पुण्यनगरी या पेपरनं प्रकाशित केली होती, कारण उमरखेड तालुक्यात त्यांची बातमी सुद्धा कोणी लावायला तयार नव्हतं. पण त्यांची पहिली बातमी प्रकाशित करणारे वृत्तपत्र पुण्यनगरीचे जिल्हा प्रतिनिधी संदीप खेडेकर साहेब यांनी त्यांच्या बातमीला प्रसिद्धी दिली व प्रिंट मीडियामधून सविता चंद्रे यांना पण लोक ओळखायला लागले. महिला पत्रकार म्हणून ढाणकी येथून उमरखेड तालुक्यावर पत्रकारिता करत होती. कधी कधी रात्रीचे सात, आठ, नऊ वाजायचे. एकट्या स्कूटी घेऊन आपल्या गावी परत जायच्या आणि असा संघर्ष करत करत त्यांनी आपल्या पत्रकारितेचा प्रवास हा सात वर्षांचा कायम ठेवला. अनेक मंत्री, नेते, अधिकारी व सामाजिक संस्था, संपूर्ण कर्मचारी किंवा अधिकारी अनेक तळागाळातील समस्यांवर बातम्या प्रकाशित केले. सात वर्षांमध्ये प्रत्येक दिवसात अपडेट राहणारी ग्रामीण भागातील पत्रकार म्हणून सविता चंद्रे यांची ओळख आहे. अतिशय कठीण असलेल्या या क्षेत्रामध्ये सात वर्षात जोखमीनं काम केलं. तालुक्यामध्ये त्यांनी आज त्यांच्या नावाची महिला पत्रकार म्हणून ओळख त्यांनी निर्माण केली. नेहमी सदैव पत्रकारितेचा विचार करणारे डी बी आंबेगावे अध्यक्ष, राज्य उपाध्यक्ष, प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघामध्ये पद दिले व मनोज सिराम अध्यक्ष यांनी मला धनगर समाज युवा मल्हार सेना युवती प्रदेशाध्यक्ष पद दिले व रवी वैद्य पोलीस बॉईज विदर्भ अध्यक्ष सर्वांनी मला खूप चांगले मार्गदर्शन केले. एक पाठिंबा महिला पत्रकार म्हणून अनेकांनी दिला. या पदावर राहून त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे तीन वर्ष काम केली. त्यांनी स्वतःच्या स्वतःच्या जिद्दीने, स्वतःच्या कष्टाने, आपल्या पत्रकारितेच्या लेखणीतून त्यांनी स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली. अनेक अडचणींवर मात करीत, स्वतः संघर्ष करीत त्यांनी निष्पक्ष पत्रकारिता सुरूच ठेवली आहे. आज त्यांना पत्रकार म्हणून समाजातील प्रत्येक घटक ओळखतो. सामाजिक व शोध पत्रकारिता करून त्यांनी आपल्या लेखणीतून अनेकांना न्याय मिळवून दिलाय. अनेकांच्या समस्यांना वाचा फोडली. सोबतच महिलांच्या पाठीशी ठाम.